Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रतीक्षा गजभिये. आपण पाहतात Vishwa twenty four news. Solapur शहरामध्ये शिवसैनिकांकडून व्यापाऱ्यांना आठ दिवसाचा अल्टिमेट, अन्यथा शिवसेना स्टाईलचे आंदोलन करण्याचा इशारा प्रताप चव्हाण यांनी दिला आहे. राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने राज्यातील व्यापाऱ्यांनी तसेच दुकानदारांनी आपल्या दुकानावरील फलके मराठी भाषेत लावावेत यासाठी आदेश काढले आहे. दरम्यान शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख प्रताप चव्हाण, महेश धारशिवकर व अन्य पदाधिकारी व शिवसैनिकांनी सोमवारी सोलापूर शहरातील मुख्य बाजारपेठ असणाऱ्या मधला मारुती येथील सराफ दत्ता येथील सराफ असोसिएशनचे अध्यक्ष गिरीश देवमणी यांची भेट घेऊन सराफ कटियातील सर्व दुकानावर मराठी पाट्या लावण्यात याव्या अशी विनंती केली. महाराष्ट्र शासनाचे या संदर्भात मराठी पाट्या लावण्यात असा निर्णय घेतला आहे. या नियमाचे पालन व्यापारी व दुकानदारांनी करावे अशी विनंती यावेळी करण्यात आली. तसेच नवी पेठ येथील व्यापाऱ्यांनी शिवसैनिकांनी भेट देऊन मराठी पाट्या आठ दिवसात लावा, अन्यथा शिवसेना स्टाईलचे आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना नेते उपजिल्हाप्रमुख प्रताप चव्हाण यांनी यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिला. शहरातील दुकानदारांनी आपल्या दुकानावर मराठी पाट्या लावल्यास पाहिजे यासाठी आपण आठ दिवसाचा अल्टिमेट व्यापारी व दुकानदारांना दिली असल्याची प्रताप चव्हाण म्हणाले. अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिला.
महाराष्ट्र शासनाचे आपले लाडके मुख्यमंत्री माननीय उद्धवसाहेब ठाकरे आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने, या महाराष्ट्र सरकारने एक दोन चार दिवसाखाली निर्णय घेतला की महाराष्ट्रातील सर्व दुकानदाराने, सर्व व्यावसायिकाने आपल्या पाट्या मराठीतच लावल्या पाहिजे. ज्या महाराष्ट्रामध्ये आपण व्यवसाय करता, ज्या महाराष्ट्रामध्ये आपण तुम्ही पैसे कमवता, जिथं आपलं सगळं गुजराण करता परिवाराचं, त्या महाराष्ट्राने केलेल्या नियमाप्रमाणे दुकानदाराने सगळ्यांनीच वागलं पाहिजे असं आदेश महाराष्ट्र सरकारने काढलेला आहे. त्या आदेशाप्रमाणे शिवसेना सोलापूरच्या वतीनं मी महेश धाराशिवकर, बापू ढगे, विजय पुकाळे, आमचे सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून काल सराफ असोसिएशनचे अध्यक्ष गिरीश देवरमणे, आज नवीपेठ असोसिएशनचे अध्यक्ष माननीय मु अशोक मुळीक आणि चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष राजू राठे यांच्याशी संपर्क करून यांना आम्ही निवेदन देत आहोत. आणि जे जे लोक तुम्ही आता बघितलात की अनेक बोर्ड एवढा आदेश काढूनसुद्धा इंग्रजी बोर्ड दिसत आहेत, परंतु आम्ही आदेश दिलेला आहे की ताबडतोब मराठीमध्ये बोर्ड लावा, नाहीतर आम्हाला शिवसेनेच्या पद्धतीनं आम्हाला मराठीमध्ये बोर्ड लावायचं आवश्यकता गरज भासू नये. आणि आम्ही शिवसेनेच्या वतीनं परत इशारा देतो, आठ दिवसामध्ये आपण सर्व बोर्ड मराठीत शासनाच्या नियमाप्रमाणे लावावे अशी इशारावाजा विनंती करतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.